नाही, पण तेच माझे गुरु आणि तेच माझे मार्गदर्शक. त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचं आहे. महा म्हणजे मराठा महासंघ गंमत अशी आहे, ज्ञानोबारायांनी याच अर्थाने माझा मराठाची बोल कौतुकी म्हणजे महाराष्ट्रीयन बरं का. दुसरं, पसायदानामध्ये ज्ञानोबारायांनी मागणी मागितली आणि ग्रंथ उपजीवी विशेषी लोकी इये, इये म्हणजे महाराष्ट्र मंडळी बरं का.
थांबा दोन मिनिट बस, मी करतो.
आणि ज्ञानोबारायांनी शेवटी महाराष्ट्र मंडळी शब्द प्रयोग नाथ महाराजांच्या मुखातून केलेला आहे. अशा प्रकारचं महाराष्ट्राचं वैभव आहे. म्हणजे मराठी म्हटलं की महाराष्ट्रातला सगळा समाज जेवढा मराठी भाषक आहे तेवढा, अर्थात जेवढा हिंदू म्हणून गणला जातो तेवढा सगळा, आणि कदाचित मुस्लिम जर यामध्ये आला तर तोही सुद्धा, अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक जाती आहेत पण धर्म एक आहे, म्हणजे अनेकामध्ये एकत्व अशा प्रकारची जी शक्ती आहे ती महाराष्ट्रात दिसते. किंवा देशामध्ये आपल्या जर बघितलं तर विविधता आहे, पण त्यामध्ये धर्म मात्र हिंदू आहे. आणि हिंदू धर्मीय जेवढे अनेक जातीचे असतील ना, तेली, तांबोळी, कोळी, साळी, माळी वगैरे सगळे, आणि या सगळ्यावर अंकुश किंवा सगळ्याला सांभाळणारं व्यक्तित्व म्हणजे एक मराठा जात नावाचा एक प्रकार. म्हणून संपूर्ण हे मराठी आहेत आणि या मराठी वर्गात मराठी वर्गाचं विकसित होणं नितांत गरजेचं आहे. मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक अशा तिन्ही स्तरावर, मानसिक, बौद्धिक आणि सामाजिक स्तरावर विकसित होणं जरुरीचं आहे. अर्थात मानसिक, बौद्धिक पारमार्थाने कसं व्हायचं आणि भौतिकतेच्या बाबतीमध्ये सामाजिकता कशी दुरुस्त करायची ही राजकीय मंडळी बघतच आहेत. त्यामध्ये मानसिक बौद्धिक तंदुरुस्ती महाराष्ट्रीयन मंडळीची व्हावी याकरता हे आध्यात्मिक आघाडी काम करील. त्यामध्ये मी आपल्या पुणे जिल्हा आणि मराठा महासंघ विभागीय आध्यात्मिक आघाडीचा अध्यक्ष म्हणून या बाबतीत मी अनंत काम करण्याचा प्रयत्न करीन की तो ते काम कुठल्याही प्रकारच्या आक्षेपार्ह नसेल आणि ते काम आक्षेप निवृत्त करणार असेल अशा स्वरूपाचं काम करण्याचा मी प्रयत्न करीन, हे मी आज या ठिकाणी वचन देतो. आणि आपला हा जो श्री संत ज्ञानोबारांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आळंदी क्षेत्रामध्ये गुरुवर्य गुरुजींच्या सत्ताविसाव्या पुण्यस्मरणानिमित्त जो सप्ताह झाला त्यामध्ये जे पारायणाला बसलेली मंडळी आहेत त्यांचा सत्कार मराठा महासंघाचे आमचे शेंडगे साहेब यांच्याच मनात यांचा सत्कार करण्याचा, त्याचमुळं त्यांनी श्री संत ज्ञानोबारांच्या मंदिरातून ज्ञानोबारांच्या जे त्या ट्रस्टीच्या हस्ताक्षराचं सन्मानपत्र आपल्याला दिलेलं आहे. शाल श्रीफळ त्यांच्याच पदरचं त्यांनी आणून आपला सत्कार केलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचा अनंत आभारी आहे. आमचे राजाभाऊ सुद्धा त्यांचे अनंत आभारी आहेत. आमचे ज्ञानेश्वर माऊली गोरे हे आम्ही सगळे मंडळी त्यांचे आभारी आहोत की पारायण करणाऱ्या मंडळीला हे करून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि सेवा केली, ही त्या बाबतीत अत्यंत सुंदर आणि चांगली आहे. गुरुजींच्या पुण्यतिथीमध्ये दरवर्षी आपण वेगळे वेगळे काही उपक्रम निर्माण करत असतो. त्यापैकी या ठिकाणी या वेळेला मरा मराठा महासंघाच्या वतीनं हा एक नवीन उपक्रम केला. पुढच्या वर्षी वेगळ्या प्रकारचं काही करण्यात येईल हो, आणि त्याला मराठा महासंघ माझ्याबरोबर असेलच अशा प्रकारचं वचन देतो. दुसरी गोष्ट अशी, या सप्ताहामध्ये पारायणाकरता जे लाभले आपल्याला ते अंगद महाराज शास्त्री आणि हरिभक्त परायण परमपूज्य माझे जीवस्य कंठस्थ मित्र माऊली गोरे महाराज, ज्यांची ज्ञानेश्वरी कंठस्थ आहे. हो, आता हल्ली बऱ्याच कीर्तनकाराचं रूप पाहता रुचनीचं शेवटचं चरण त्यांना आठवत नाही आणि ह्यांच्या संपूर्ण ज्ञानेश्वरी पाठ आहेत, ज्ञानोबारांचे ग्रंथ पाठ आहेत आणि त्यांनी इथं ज्ञानेश्वरी सेवा अत्यंत उत्तम अशा प्रकारची त्यांनी पारायण आपल्याला उपकृत केलं, त्याबद्दल मला अत्यंत हा आयुर्वेदिक औषध झाले हरिभक्त परायण गोरे माऊली यांनी जडीबुटी ज्ञानेश्वरीची आपल्याला दिली. काय महाराज म्हणतात, जेणे निगमवल्ली प्रगट केली, ती निगमवल्लीचा आपल्याला रसपान त्यांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत ऋणी आहे, आभारी आहे. मित्र आहेत माझे ते, त्यामुळे आभार गुण नसतात, पण तरी सुद्धा लौकिक भाग आहे म्हणून आभार गुण आपल्या समोर हे करतो. त्यानंतर आता मी मराठा महासंघाच्या कामाकरता तर आपल्याला वचन दिलेलं आहे, तो भाग स्वतंत्र आहे, झाला तो भाग. आता संध्याकाळचा कार्यक्रम आहे. हरिभक्त पारायण परमपूजनीय विष्णू देवानंदजी महाराज या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सहा ते आठ या कालावधीमध्ये कीर्तन सेवा होईल आणि कीर्तन सेवा झाल्यानंतर लगेचच आठ ते नऊ या काळात इथं खुर्च्या ठेवल्या जातील आणि बाबांचा सत्कार म्हणजे गुरुवर्य कुंभार गुरुजी पुरस्कार देऊन केला जाईल, मोहिते नाना यांचा सत्कार वारकरी सेवा पुरस्कार देऊन केला जाईल आणि त्यानंतर ज्ञानोबारांचे ट्रस्टीचे तिघ जण नवनिर्वाचित आहेत त्यांचा सत्कार आपल्या संस्थेच्या वतीनं आणि राजाभाऊ म्हणजे पिरंगुटच्या वतीनं केला जाईल. अशा कार्यक्रमाकरता सगळ्यांनी स्थैर्य, शांतता आणि संपूर्ण समर्पणपूर्वक आम्हाला उपकृत करावं अशी मी अपेक्षा करतो आणि माझ्या वाणीला हा हरिभक्त परायण श्री आत्मारामजी.